नमस्कार रसिका प्रेक्षक हो, Gappa Goshti Kavitaच्या आजच्या भागात मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. रसिक हो, आज मराठी भाषा गौरव दिन, कुसुमाग्रजांचा जन्मदिवस. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. आपल्या सर्वांसाठीच किती जवळचे शब्द आहेत ना हे. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहवित. कविवर्य वी म कुलकर्णी यांचे हे शब्द. रसिक हो, मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी आजवर अनेकांनी मोलाचं योगदान दिलं. ज्ञानेश्वरांचं पसायदान, ज्ञानेश्वरी, तुकारामांचे अभंग, एकनाथांचे भारूड, रा ग गडकरी यांचं नाटक, बालकवींच्या कविता, वि स खांडेकरांच्या कादंबऱ्या, पु ल देशपांडेंचं विनोदी साहित्य, कुसुमाग्रज, बा भ बोरकर, गदिमा, मंगेश पाडगावकर, शांताबाई शेळके, सुनीताबाई देशपांडे, पद्मा गोळे, विंदा करंदीकर, भालचंद्र नेमाडे ते आत्तापर्यंतचे संदीप खरे, वैभव जोशी, गुरु ठाकूर अशा अनेक प्रतिभावंतांनी मराठी भाषेला, मराठी साहित्य परंपरेला खूप समृद्ध केलं. आज कुसुमाग्रजांचा जन्मदिवस, त्यानिमित्त त्यांची एक अतिशय कल्पक अशी पृथ्वीचे प्रेमगीत ही कविता आपल्यासमोर सादर करते. कुसुमाग्रज म्हणतायत, युगा मागुनी चालली रे युगेही, युगा मागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू रे प्रीतीची याचना. नव्हाळीतले ना उमाळे उसासे, न ती आग अंगात आता उरे. नव्हाळीतले ना उमाळे उसासे, न ती आग अंगात आता उरे, विझोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे, उरी राहिले काजळी कोपरे. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अन जागती. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अन जागती, न जाणे न येणे कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती, कळे तू पुढे आणि मी मागुती. पुढे कुसुमाग्रज म्हणतायत, दिमाखात तारे नटोनी, दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरी टाकीती दिव्य उल्का फुले, परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा मला वाटते विश्व अंधारले, परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा मला वाटते विश्व अंधारले. तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचून या दिव्य तेजकण, मला मोहवाया बघे हा सुधांशू, तपाचार स्वीकारुनी दारुण.
निराशेत संन्यस्त होऊनी बैसे ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव. निराशेत संन्यस्त होऊनी बैसे ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव. पिसाटा परी केस पिंजारुनी हा करी धूमकेतू कधी आर्जव. पिसारा प्रभेचा उभारून दारी पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ. पिसारा प्रभेचा उभारून दारी पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ. करी प्रीतीची याचना लाजुनी लाल होऊन या लाजरा मंगळ. परी दिव्य ते तेज पाहून पूजून, परी दिव्य ते तेज पाहून पूजून घेऊ गळ्याशी कसे काजवे. नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहून साहवे, तुझी दूरता त्याहून साहवे. तळी जागणारा निखारा उफाळून, तळी जागणारा निखारा उफाळून येतो कधी आठवाने वर. शहारून येते कधी अंग तुझ्या स्मृतीने उले अन सले अंतर. गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे, गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे, मिळोनी गळा घालून या गळा. तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळ्या. अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, अमर्याद मित्रा तुझी थोरवी, मला ज्ञात मी एक धुलीकण, मला ज्ञात मी एक धुलीकण. अलंकारण्याला परी पाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण, धुळीचेच आहे मला भूषण. धन्यवाद.